या माझ्या महाराष्ट्रातल्या सावित्रीच्या लेकींना, मग कुठल्याही जातीच्या, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही पंथातली ते तरुणी असेल, बंगल्यात राहणारी असेल किंवा झोपडपट्टीतली राहणारी असेल, त्या तरुणीला इथून पुढं शिक्षण घेताना माझ्या बहिणीला एक दमडी मोजायला लागणार नाही. हा क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारनं घेतलेला आहे. मग केंद्र सरकारच्या माध्यमातून या देशातल्या सर्वसामान्य जनतेचं जीवनमान अभिमानानं उंचावण्यासाठी मुद्रा लोन सारखी योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, घरकुल सारखी योजना असेल, या देशात स्वातंत्र्यानंतर काही भागात शौचालय सुद्धा नव्हती, परंतु मोदी सरकारच्या माध्यमातून शौचालय देण्याचा निर्णय झालेला आहे. प्रत्येक कुटुंबाला पिण्याचं स्वच्छ पाणी मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. हर घर नल सारखी योजना यशस्वी झाली. समाजाचं सकारात्मक परिवर्तन करणाऱ्या अनेक योजना झाल्या, याही पुढच्या काळात होतील आणि त्याचा जन जनाशीर्वाद घेऊन देशनायक विश्वगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या देशाचे प्रधान सेवक बनले.